Amravati, Akola आणि मालेगाव शहरामध्ये बोगस जन्म नोंदीचा मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. तब्बल 5000 अर्ज संशयास्पद असल्याचं समोर आलं असून त्यातील 133 प्रकरणामध्ये बनावट आधार कार्ड, एकसारखी जन्मतारीख असलेली शपथपत्र आणि विरोधाभासी प्रमाणपत्र वापरण्यात आली आहेत. दरम्यान भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज अकोल्यातील रामदासपेठ पोलीस ठाण्यात या घोटाळ्याची यादी सादर केली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली असून येत्या आठवड्यात 133 जणांविरोधात गुन्हे दाखल होणार आहेत. सोमय्यांनी गंभीर आरोप केला की काही तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांच्या संमतीने ही फसवणूक करण्यात आली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय नोंदीमध्ये फेरफार झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सध्या पोलीस आणि जिल्हा प्रशासन यांच्यात समन्वय साधून कारवाई सुरू आहे. येत्या काळात या प्रकरणात अधिक मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की 1 तारखेला या राज्याच्या सरकारनं जो GR हैदराबादच्या गॅजेटच्या आधारावर OBC म्हटल्यापेक्षा त्याने जो म्हणजे कुणबी, मराठा, देशमुख हे एकच आहेत असं त्यांनी म्हटलं, हे खरं नाही. माझं असं मत आहे की 375 जाती या ओबीसीत आहेत. ओबीसीला आरक्षण 27% आहे असं म्हणतात, खरं आरक्षण 19% आम्हाला मिळते. त्यात मला असं वाटते की जवळपास 70% जनता त्या ओबीसीत, की त्यांचा आता या ठिकाणी उल्लेख करणं हे योग्य होणार नाही असं मला वाटते. म्हणून माझं असं मत आहे की हे आरक्षण रद्द झालं पाहिजे. त्यांनी जो GR काढला हा रद्द केला पाहिजे. ओबीसीच्या न्याय मागण्या ह्या आहेत, जोपर्यंत आम्हाला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आता संघर्ष करू. आम्ही कोणत्याही पंथाचे धर्माचे नाही, आम्ही ओबीसी आहोत. आम्ही सर्व सकल ओबीसी म्हणून या महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन करू आणि या सरकारला सळो का पळो करून सोडू. जे देवेंद्रजी म्हणत होते त्यांनी कसा निर्णय बदलवला मला समजत नाही. मला असं वाटतं की आजपर्यंत ओबीसी ओबीसी ते बोलत होते, पण त्यांनी आता ओबीसीची एक समिती नेमली. दुसरीकडे असं जर झालं तर मला असं वाटते की जे आमची पुढची पिढी येईल, म्हणजे आमचे मुलं येतील, आमचे नातू येतील, आमचे पंतू येतील, म्हणजे ओबीसीतला कोणताही घटक असो, त्यांना कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी स्थैर्य मिळणार नाही, कोणती नोकरी मिळणार नाही, कुठेही ऍडमिशन मिळणार नाही. आणि या ठिकाणी म्हणजे मग मराठा तुम्हाला माहित आहे, समिती नेमू, कशाची समिती नेमू? आता ते त्या ठिकाणचा ग्रामसेवक, तिथला तलाठी, तिथला RI, हे अशा पद्धतीची समिती नेमतील. समिती तुम्हाला माहित आहे, घरकुल लागत असेल तर 10,000 रुपयात घरकुल भेटते, कोणालाही भेटते, ज्याच्या घरी 4 मजली बिल्डिंग आहे त्यालाही सुद्धा घरकुल भेटते. हे आम्ही राजकारणातले आहोत, आम्ही राजकारणात पण या ठिकाणी कोणतंही राजकारण आम्ही आणणार नाही. आम्ही आमच्या ह्या न्याय मागण्या आहेत, ह्या मागण्या मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि अत्यंत दुर्दैवी आहे, की 4-5 दिवसात सरकार नमलं आणि त्या ठिकाणी फटालकन त्यांना म्हणजे काय जे आश्वासने दिले हे मला असं वाटते दुर्दैवी आहे. म्हणून या महाराष्ट्रातल्या ओबीसींना खरं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले असतील, या ठिकाणी त्यांनी हे आरक्षण देण्यासाठी अथक परिश्रम केले आणि मग कुठे आम्हाला मंडळ आयोगाच्या माध्यमातून आम्हाला ह्या सवलती मिळाल्या. ह्या सवलती आमच्या कायम राहाव्या हेच आमची मागणी.